श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. आज आहे शुक्रवार आणि माता लक्ष्मीला समर्पित असा वार आहे आणि महिलांनी, खास करून महिलांनी, कारण महिला या घराची कुलस्त्री मानली जाते, महिलेला घरातली देवी मानलं जातं, महिलेला घरातली लक्ष्मी मानलं जातं, मुलीला घरातली लक्ष्मी मानलं जातं. म्हणून खास करून महिलांनी, मुलींनी शुक्रवारी काय करावे किंवा ज्यांचं लग्न ठरत नाहीये त्यांनी काय करावं, मुलगा असो मुलगी असो, याची आज अगदी सुंदर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तशी बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे, पण खास करून शुक्रवारचा दिवस कसा घालवावा. आता आजचा शुक्रवार मी म्हणते ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ बघेपर्यंत 1-1.5 वाजेल, पण पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही हे सगळं करू शकता. आणि याच्यामुळं काय लाभ होतील हेही मी सांगते की तुम्हाला याच्यामुळे घरामध्ये धनसंपत्ती वाढल्याचे दिसून येईल, फालतूचे खर्च कमी झाल्याचे दिसून येईल, त्याचप्रमाणे तुमच्याकडे समृद्धी, सुख, शांती, मानसिक आरोग्य, त्याचप्रमाणे तुमच्या घरी जे काही तुमच्या घरामधले जे अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होतील. अनेक अनेक गोष्टी तुम्हाला यामुळे लाभ होतील आणि तुमच्या घरामध्ये तुमची मुलं बाळं सुखाने नांदतील. आपल्या महिलांचं सुख कशात असतं तर फक्त आणि फक्त आपल्या मुलांमध्ये. सगळा जीव एका स्त्रीचा असतो आपल्या मुलांमध्ये आणि मुलं सुखी असतील, मुलांचं शिक्षण नीट असेल तर आपल्याला काहीही बाकी लागत नाही आणि मुलांचं आरोग्य नीट असेल तर आज एकूणच पूर्ण कुटुंबासाठी सुंदर असे छान छान उपाय, छोटे छोटे उपाय, मात्र अत्यंत लाभदायी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुक्रवारी तुम्हाला सर्वप्रथम नेहमी तुम्ही लक्षात ठेवा की सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. दररोज सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. मलाही पूर्वी ही सवय नव्हती, पण जेव्हापासून मी ही सवय लावून घेतली मला आयुष्यामध्ये म्हणजे 50% फायदा जाणवत आहे की आपण उगवता सूर्य बघणे, ह्याला नुसतंच उठले आणि घरात काहीतरी केलंय असं नाही, उगवत्या सूर्याचे दर्शन घेणे हे प्रत्येकासाठी, कारण सूर्य हा असा देवता आहे जो आपल्याला प्रत्यक्ष दिसतो, चंद्र हा असा देवता आहे जो आपल्याला प्रत्यक्ष दिसतो, बाकी सगळ्या देवता आपण मूर्तिरूपी पूजतो, मात्र सूर्यदेव हे आपल्याला सकाळ अगदी रोज सकाळी दर्शन देतात आणि त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय जो माणूस दिवसाची सुरुवात करतो त्याचा अख्खा दिवस आळसामध्ये जातो आणि जो उगवत्या सूर्याचं दर्शन घेतो त्या व्यक्तीचं आयुष्य हे सूर्यासारखं लखलखीत होतं, हे मी तुम्हाला नक्की सांगू शकते. आता हे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगळ्या वेगळ्या अडचणी असतात. या ज्या अडचणी असतात, आता समजा कुणी विधवा आहे तर ते मरण आहे हे कुणीही टाळू शकत नाही. आपल्याला सुख शांती याचा अर्थ फक्त एका व्यक्तीशी किंवा ठराविक रकमेशी जोडायचा नाहीये. सुख शांतीचे अनेक अर्थ आहेत. एखादी महिला म्हणेल मी हे सगळं करते पण मी विधवा आहे, काही तरी हरकत नाहीये. आपल्या आपले जे गेल्या जन्मीचे कर्म असतात ते आपल्याला काही गोष्टी करायला भाग पाडतात. आपल्या आयुष्यात ते आपले भोग असतात, ते भोगल्याशिवाय संपत नाहीत. विधवा असणे म्हणजे कुठलाही गुन्हा नाहीये. खूप वेळा कमेंट येतात, ताई मी विधवा आहे, मी हे करू शकते का? प्रत्येक स्त्रीला प्रत्येक गोष्ट करण्याचा अधिकार आणि हक्क असतो. तिला नवरा असो नसो, ती नवऱ्यापाशी राहत असो नसो, या सगळ्या विधिलिखित गोष्टी आहेत आणि या आपल्या कर्मामध्ये अगोदरच लिहिलेल्या असतात की तुमचं या या. आता जर तुम्हाला कुंडलीतलं कळत असेल तर कुंडलीमध्ये एक लग्न, दोन लग्न, विधवा योग, डिवोर्सचा योग, मुलं होणं न होणं, मुलं कशी होणं, मुलांचं करिअर, हे सगळं कुंडलीमध्ये कळतं. ज्यांना कुंडली काढून पाहिजे असेल, नवीन कुंडली, पत्रिकेतल्या अडचणी नाही, माझ्याकडून ज्यांना कुंडली काढून घ्यायची असेल त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा. मी कुंडली तुम्हाला कम्प्युटरची कुंडली, मात्र अचूक कुंडली काढून तुमच्यापर्यंत घरपोच करेन. तर त्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधावा. तर त्या कुंडलीमध्ये हे सगळे योग लिहिलेले असतात की राजयोग कधी आहे, कोणता योग कधी आहे, कोणत्या वयात. जरी तुम्ही कुठेतरी काढून घेतल्या असल्या तरी एकदा तुम्ही माझ्याकडून पत्रिका काढून घ्या आणि मग बघा, तुम्हाला तुमच्या तुम्हाला जाणवतील गोष्टी की आपल्यामध्ये काय बदल झाले पाहिजेत, आपले कुठले ग्रह खराब आहेत, आपल्याला शुक्र मजबूत केला पाहिजे का आपल्याला गुरु मजबूत केला पाहिजे, हे सगळं कुंडलीमध्ये दर्शवलं जातं. आणि ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र हे कधीही तुम्ही ह्याला तुम्ही कधीही नाकारू शकत नाही, कारण हे दोन्ही अभ्यास आहेत, हे विद्या आहेत. या विद्यांना ह्या अगदी पूर्वीपासून चालत आलेल्या, ऋषी मुनींपासून चालत आलेल्या विद्या आहेत. आणि ज्योतिषशास्त्राला आणि वास्तुशास्त्राला मी स्वतः अत्यंत मानते. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की आत्ता जे माझ्या आयुष्यात घडत आहे हे गेल्या 10 वर्षापासून मला याची कानकून होती. मी स्वतःची पत्रिका आपण स्वतः बघू शकत नाही, पण मी जिथं दाखवली होती त्या ताईच होत्या, लेडीजच होत्या, त्यांनी मला ह्याचा एक कुणकुण दिली होती की तुमच्या या या वयात हे घडू शकतं. पण मी ते सिरियसली घेतलं जरी नसेल तरी माझ्या मनात कायम होतं की माझ्या या वयात हे होणार आहे आणि खरं सांगते की तसंच घडलं. त्यामुळे तुम्ही पत्रिका नसेल तुमच्याकडे किंवा असेल तरी पुन्हा एकदा काढून घ्या, एकदा पुन्हा खर्च होईल पण तुम्हाला लाभही तेवढे होतील. आता 5 मिनिटं तरी आताच गेले. आता शुक्रवारचे पटपट उपाय सांगते तुम्हाला. सकाळी उठायचं आहे, सकाळी उठल्यावर सूर्याचं दर्शन घ्यायचं आहे. ते झालं की संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे, फरशी पुसायची आहे. फरशी पुसताना त्यामध्ये मीठ, हळद, थोडंसं गोमूत्र हे टाकून फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फरशी शुक्रवारची मॉपनं न पुसता कपड्याने खाली बसून वाकून स्वच्छ कानेकोपरे पुसून घ्यायचे आहेत. शुक्रवारी डोक्यावरून, आता आज मी बघा शुक्रवार आहे, डोक्यावरून आंघोळ केलेली आहे. शुक्रवारी स्त्रियांनी डोक्यावरून आंघोळ करायचीच आहे, गुरुवारी बिलकुलही करायची नाही. शुक्रवारी करायची म्हणजे करायची, कितीही वेळ नसो, प्रवासात असो, काही असो, शुक्रवारी डोकं धुवायचं. शुक्रवारी नख कापायची, स्त्रियांचं सांगते मी हे, शुक्रवारी नख कापायची. शुक्रवारी तुम्हाला जे काही समजा पार्लरला जाऊन ॲब्रो करायचे आहेत हे शुक्रवारी करा. शुक्रवारी साज शृंगार करा. आता साडी नेसत असाल साडी नेसा, ड्रेस घालत असाल चांगला एखादा ड्रेस घाला. लाल ड्रेस घातलात तर जास्त चांगलं, लाल साडी घातलीत तर जास्त चांगलं. सिंदूर भरत असाल सिंदूर भरा. कुंकू, पैंजण, जोडवी हे सगळे जे सौभाग्य अलंकार आहेत ते थोडे थोडे तरी तुम्हाला एक एक बांगडी घाला, जास्त नाही, एक एक बांगडी घाला, पण हे सगळं शुक्रवारी करा. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गुलाबजल घाला, गुलाबाचं अत्तर घाला आणि आंघोळ करा. फ्रेश झाल्यानंतर गुलाबाचं अत्तर आपल्या या ठिकाणी, हे बघा अंगठ्याच्या या ठिकाणी खाली शुक्रग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी इथे थोडंसं अत्तर चोळा. त्यानंतर देवपूजेला बसा, आसन घेऊन बसा. सगळ्यात आधी महालक्ष्मीचं स्मरण, सगळ्यात आधी गणपतीचं स्मरण करा, मग महालक्ष्मीचं स्मरण करा. महालक्ष्मीला सगळ्यात आधी पाण्यानी, मग पंचामृतानी, पुन्हा पाण्यानी, मग हळदीच्या पाण्यानी, मग कुंकवाच्या पाण्यानी स्नान घाला. त्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्वच्छ मूर्ती पुसून घ्या. मूर्ती पुसून झाल्यानंतर तुम्हाला त्याला गुलाब अत्तर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला महालक्ष्मीची सुंदर मूर्ती 2 मिनिटं दाखवते. महालक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती हवी असेल तरी आपल्याकडे मिळेल. किती सुंदर आहे बघा ही मूर्ती, बघा खूप सुंदर आहे. अशीच मूर्ती माझ्या देवघरात आहे. महालक्ष्मीच्या मूर्ती घरात असणं गरजेचं आहे आणि अशी असणं म्हणजे जी आशीर्वाद देत आहे आणि एका हाताने सगळं काही देत आहे आणि एका हाताने आशीर्वाद देत आहे. कमळात बसलेली लक्ष्मी आहे, भरीव आहे, हे बघा पूर्ण भरीव आहे. तर महालक्ष्मीला तुम्हाला सांगितलेल्या गोष्टींनी स्नान घाला. त्यानंतर स्वच्छ पुसून गुलाब अत्तर लावा आणि शुक्रवारपासून एक लवंग वाहून 121 दिवस 121 लवंगा वाहून नंतर त्या माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवून या. लवंग ठेवताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत ठेवायची आहे. लवंग दुसऱ्या दिवशी ती डबीत ठेवायची, दुसरी व्हायची. अशा 121 लवंगा शुक्रवारपासून सुरुवात करायच्या. हे झाल्यानंतर सगळ्या देवी देवतांची पूजा करून घ्या. माता लक्ष्मीला तुम्हाला गजरा, लाल फूल गुलाबाचं गजरा जर मोगऱ्याचा मिळाला तर खूप छान, कमळाचं फूल मिळालं तर त्याहून छान. कमळाचं फूल वाहा आणि कमळगट्ट्याची माळ वाहा. नसेल तर 108 मण्यांची कमळगट्ट्याची माळ वाहा. 108 कमळाची फुलं वाहिल्याचं तुम्हाला पुण्य मिळेल.
हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला कर्पूर होम म्हणजे छोट्याशा एकाशा पंतीमध्ये कापूर आणि 5 लवंगा जाळत घंटी वाजवायची आहे. हे तुम्हाला दर शुक्रवारी करायचं आहे. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 16 वेळा म्हणायचं आहे किंवा 11 वेळा किंवा 5 वेळा. नमस्तेस्तु महामाये अगदी एका मिनिटात एकदा होतं, म्हणजे फक्त तुम्हाला 11 मिनिटं काढावी लागतील 11 वेळा म्हणायला, 3 वेळा म्हणायला 3 मिनिटं काढावी लागतील. त्याचप्रमाणे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत सुद्धा शुक्रवारपासून सुरुवात करा, खूप छान फायदे आहेत त्याचे सुद्धा. मी आता पुढच्या शुक्रवारी वगैरे मांडणी करून दाखवेन तुम्हाला, पण पौष महिन्यात शक्यतो नको, त्याच्या पुढच्या महिन्यापासून सुरुवात करूया. पण मांडणी मी तुम्हाला दाखवेन की कशी अगदी व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीनं मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची. प्रत्येक शुक्रवारी तुमच्याकडे जे काही सोनं अंगठी असेल, जे काही असेल त्याची पूजा करा. संध्याकाळी न चुकता ती सोन्याची अंगठी, सोन्याचं जे काही असेल कानातलं ते तुम्ही नळाखाली धुवून घ्या, स्वच्छ पुसा, हळदी कुंकू वाहा, सोन्याची पूजा करा संध्याकाळच्या वेळेस. आणि वैभवलक्ष्मीच्या ज्या पुस्तकामध्ये या रक्तांबुज वासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी हा श्लोक जो आहे तो म्हणा. आणि कमले कमलालये म्हणजे कमलात्मक मंत्र जो आहे तो कमलात्मक मंत्र कमळगट्ट्याच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर 108 वेळा म्हणा. दोन्ही माळा आपल्याकडे ओरिजिनल उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे शुक्रवारी श्रीयंत्रावर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणत या 3 बोटांनी कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. या सगळ्या सेवा जर तुम्ही केल्यात तर बघा तुम्ही घरात भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या सगळ्या सेवा झाल्या. त्याचप्रमाणे श्रीसूक्त संध्याकाळी तुम्हाला एकदा म्हणायचं आहे फलश्रुती सहित. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणायचं आहे फलश्रुती सहित. आणि हे सगळं झाल्यानंतर मखाण्याची खीर किंवा शेवयांची खीर याचा प्रसाद तुम्हाला, किंवा साबुदाण्याची खीर, या तिन्ही खिरी माता लक्ष्मीला प्रचंड आवडतात. या तिन्ही खिरीपैकी कोणत्याही खिरीचा नैवेद्य दाखवून संपूर्ण कुटुंबानं संध्याकाळी जेवण करा. शुक्रवारी गुरुवारी मांसाहार करू नका. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आवर्जून पाळल्यात आणि केल्यात तर तुमच्या घरात धनसंपत्ती आल्याशिवाय राहणार नाही. शुक्रवारी एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन गजरा, फुटाणे आणि बांगड्या, ब्लाऊज पीस असा अर्पण करा किंवा नुसता गजरा आणि फुटाणे एवढंच अर्पण करा. बघा, नाही लाभ झाले तर मला सांगा. अजून सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते. पुढच्या शुक्रवारी उरलेल्या गोष्टी नक्की सांगेन. हे ऐकायला लांबलचक वाटतं, पण या सेवा मी प्रत्येक शुक्रवारी करते. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचमची सेवा प्रत्येक शुक्रवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर आवर्जून करा. लक्ष्मी कुंचम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्हाला जे काही हवं आहे त्याची चौकशी करा आणि लवकरात लवकर मागवा आणि सेवा चालू करा. सेवांमध्ये खंड पडून देऊ नका. जितक्या सेवा कराल, जितकी घरातली स्त्री धार्मिक असते, जितकी घरातली स्त्री सात्विक असते, जितका तिचा आहार सात्विक असतो, तितकं घर लवकर लवकर वरती येतं. आणि जितकी स्त्री तामसी वृत्तीची असेल, जितकी स्त्री रागीट असेल, तितक्या त्या घराला खालीपणा येतो. लक्षात ठेवा, घरातली स्त्री नेहमी कशी असावी तर मी आत्ता सांगते तशी असावी. प्रत्येक जण रागीट असतो, मी सुद्धा रागीट आहे, होते, पण आपल्याला काही दिवस असतात, जसं की शुक्रवार शांततेत घालवा, चांगला घालवा. रागावर कंट्रोल करायला शिका. राग आला की त्या व्यक्तीशी बोलणं सोडून टाका, पण रागवणं सोडून द्या. जितकं राग कमी कराल तितकी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती लाभेल. अजून खूप गोष्टी सांगायच्या आहेत, जमलं तर संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.